तर आता बघा, तुम्हाला जर समजा नारी शक्ती दूत ॲपमध्ये फॉर्म भरताना जर तुमचं काही कदाचित चुकलं असेल किंवा Aadhaar card number, account number किंवा अकाउंट बँकचे नाव किंवा I F C code जर चुकले असेल तर त्याला एडिट कशा प्रकारे करायचं आहे ते मी सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला माहिती महत्त्वपूर्ण आहे. तर चला, सगळ्यात पहिले आपल्याला जे आहे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला इथं ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे, नारी दूत ॲप्लिकेशन म्हणून. तर चला सर्च करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण ते ॲप्लिकेशन सर्च केल्यानंतर त्याला अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर थोडासा वेट करू. आता वेट झाला, आता हे जे अपडेट झालं आहे ॲप्लिकेशन त्याला सिम्पली आता ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला जे ज्या नंबरने तुम्ही फॉर्म भरलेले असेल किंवा ज्या नंबरने तुम्ही लॉग इन केला असेल तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि जो नंब फॉर्म चुकला असेल त्याला फॉर्मला कसे एडिट करायचं आहे ते मी याच्यामध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला मोबाईल नंबरशी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी सगळं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे केलेले अर्ज आहेत ते आपल्याला कशा प्रकारे पाहायचे आहेत बघा. केलेले अर्ज जे तुम्ही काही केलेले असतील ते तुम्हाला इथे दिसेल. तर अशा प्रकारे याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं राईट साईडमध्ये तर हे बघा, तुम्ही जे काही फा माहिती भरलेली असेल ते माहिती पूर्णपणे इथे दिसून जाईल. याच्यामध्ये समजा तुमचं काही जर चुकलं असेल तर तुम्हाला कशा प्रकारे रिकवर करावं लागेल तर याच्यामध्ये पाहू शकता S M S verification done, तर हे पण करू शकता. आणि त्याच्यानंतर इथं राईट साईडमध्ये एडिटचं ऑप्शन दिसते तुम्हाला इथं वरती कोपऱ्यामध्ये, त्या एडिट ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इथे जे आहे भरलेला फॉर्म फक्त एकदाच बदल करता येईल. तर अशा प्रकारे दाखवत आहे. तर याच्यामध्ये हे सगळं व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. व्यवस्थित पाहिल्यानंतर तुम्ही इथे काय काय चुकलं आहे ते व्यवस्थितरित्या आपण इथं रिकवर करून घ्या आणि रिकवर झाल्यानंतर ते व्यवस्थितपणे सगळं पूर्ण ॲक्सेप्ट झाल्यानंतर ते पूर्ण माहिती अपडेट इथं माहिती अपडेट म्हणून आहे त्याच्यावर अपडेट करून टाका. अशा प्रकारे तुम्ही जे आहे त्या नारीदूत ॲप्लिकेशनद्वारे तुम्ही सगळं जे काही तुमचं चुकलं असेल ते तुम्ही एकदा रिकवर करू शकता आणि अपडेट करू शकता किंवा जे नाव चुकलं असेल ते पुन्हा एकदा तुम्ही एडिट करून पुन्हा एकदा नाव टाकू शकता. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा प्रकारे तुम्ही एडिट करू शकता. तर हा ॲप्लिकेशन जोपर्यंत तुम्ही अपडेट करत नाही तोपर्यंत तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला ॲप्लिकेशन अपडेट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशनमधून हा फॉर्म एडिट करू शकता. त्यामुळे एडिट केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो म्हणजे रिजेक्टमध्ये जाणार नाही.
जर तुमचा फॉर्म चुकला असेल तर तो तुम्हाला रिकवर करता येणार आहे किंवा एडिट करता येणार आहे, त्यामुळे ह्या ॲप्लिकेशनमध्ये अपडेट केला गेला आहे. तर मी आशा करतो की तुम्हाला जे मी माहिती दिली आणि अपडेटविषयी जे सांगितले ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल. तर जर जर समजलं तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.